अंजया वायुतो जातः परमात्मा स्वयं हरः भगवान
राज राज के जय. नाही कॉन्ट्रॅक्ट डेलीच आहे, पण ती काय इन्फेक्शन होणार नाही ना काय? बघा इकडे बघा. ए मुंबई इंडियन्स सोडली काय? मुंबई इंडियन्स सोडली मग?
हमने बाप नहीं बदला, खाली गेटअप बदला.
हा उमेश म्हात्रे काय बोलायला या गेटअप बद्दल? हा हा आयला प्रेस आय खलास, प्रेस वाला बोलला खलास. सुप्रभात, जय बजरंगबली, जय श्रीराम. तर मंडळी सकाळची वेळ आणि सकाळचे वाजलेत ते म्हणजे 5 वाजून 10 मिनिटं आणि आताच आमचा बघा पेटी आणि मृदुंगाचा आवाज यायला लागलाय. म्हणजे जमते आताच त्या कीर्तनकार आहेत ना ते उभ्या राहिलेले आहेत आणि थोड्याच वेळात आता कीर्तन चालू होतंय आणि गर्जना पण झालेली आहे आणि मीच चालू आहे आता मंदिराकडे. तर जाऊया. बघा अजून काही मंडळी जर बघितलीत ना तर <laughs> अजून बघा आताशी झोपेत नव्हते आणि सुवेक म्हात्रे तिकडे तयार झालेले आहेत आणि त्यांच्या पत्नी बघा अजून तयार नाही. असा कसा होणार? हनुमान जयंतीने गावातली मंडळी तयार नाही. ए चला पटकन, पप्पा कुठे आहे? आणि मेन बुवाच बघा, चल चल पटकन. मित्रांनो बघितलं तर बघा गाव पूर्णपणे रांगोलीन बघा सज्ज झालेला आहे. पुसुका चला
श्री सरस्वत्यै नमः.
मंडळी बघा अजून काही जण झोपलेली पण नाही, सकाळ झालेली आहे.
सर्वकार्येषु सर्वदा.
आकाश शेठ
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
बघा साधा काम नाही, काय काय झोपा पण भेटलेल्या नाही. रात्रभर जागा राहून जेवणाचं काम करत आहेत. आम्ही काय तर 2-3 तास झोपलो, पण इकडची मंडळी बघा अजून झोपलेली नाही.
मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्.
तर जाऊया देवाचं दर्शन घेऊया.
रामकृष्ण हरी जय जय राम. पंढरीनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. मंगलमूर्ती राम ध्यावा राम करणं हे आवडतं.
बसला का नाही? तर मंडळी बघा रात्रभर जागून इथे प्रसादाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था केली जाते बघा.
एखाद्याला कळतं म्हणून आवडतं, एखाद्याला नाही कळत.
पण आज तुम्ही जेवण बनवायला नाही, कसं वाटतंय तुम्हाला?
आज बेकार वाटतंय,
कशा करता करावं?
बेकार वाटते ना? ते जेवण बनवायची मजा तुमची काहीतरी वेगळी होती ना?
बेकार वाटतंय. माझ्या वेगळी.
बोला.
कसं वाटतंय हनुमान जयंती उत्सव?
एकदम एकदम छान, एकदम उत्साहात हनुमान जयंती साजरी होतो.
हा नेहमी तुम्ही व्हिडिओ बघता, प्रत्येक वेळेला येता बोलता. आता कुठली लेटेस्ट व्हिडिओ कुठली बघितली हो?
सर्व पाहतो तुमचे व्हिडिओ मी.
सर्व
जय हो.
बघा, सर्वांना आज एकदम पंढरीचा वारकरी बनवून टाकलेला आहे.
हे टीला लाव.
देवांश कुठे आलास?
सांगितलं की प्रभू
काय आज
हनुमान जयंती.
रांद्या आहेस नाही तू? बघ रांद्या कसं बनवते बघ, शिक. आपल्या रांद्यांची कमतरता आहे बघ. प्रसाद होईल.
26 किलो प्रसाद झाला.
म्हणजे कोण?
ओके, 26 किलो.
मिळून 26 किलो.
आणि त्याही पेक्षा महत्वाचं विश्राम स्थान.
काही झाला तरी चालेल, पण हनुमान जयंतीला आम्ही येणार. भले आमचा पेपर असला तरी चालेल. नक्कीच बघा, ऋषी राम भक्त, ऋषी बाबांसारखा त्यांचा राम भक्त आहे ऋषी. आपला एक नंबरचा सबस्क्रायबर जो सर्व व्हिडिओ बघतो आवर्जून.
राम बाबा रामदासा रघुपती राघव राजा पावन. आता तपाचरत प्रसन्न झाला उमाकांत माग म्हणे वरासी. 7000 वर्षांची तपश्चर्या झाली आणि भगवान महादेव प्रसन्न झाले. सगळ्यात लवकर प्रसन्न होणारी देवता म्हणून भगवान महादेवांचा अधिकार.
वैभव छोटा एक दे.
पण लवकर म्हणजे किती? 7000 वर्षांची तपश्चर्या अंजनी मातेची सुरुवात. आणि यज्ञदेवाने राजा दशरथाला प्रसाद दिला की सगळ्यांनी उभं राहायचंय.
मंडळी बघा, आता थोड्याच वेळात भगवंतावर पुष्पवृष्टी होणार आहे.
चैत्रे मासे सीते पक्षे, चैत्रे मासे सीते पक्षे, पौर्णिमास्यां शनैश्चरे अंजन्यां वायुतो जातः परमात्मा स्वयं हरः भगवान महादेव
राज राज के जय. राम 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 सीताराम सीताराम, राम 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 सीताराम सीताराम. गेले 5 दिवस देवाची अहोरात्र सेवा करणारे शैलेश म्हात्रे अंतिम टप्प्यात देणगी स्वीकारताना. सुवेग म्हात्रे, सुवेग म्हात्रे माझे टी शर्ट येणार पण ते कधी येणार?
भेटणार आहे, भेटणार 100% 100% आज येणार आहे.
येणार ना?
11 पर्यंत स्वतः मालक घेऊन येणार टी शर्ट.
गेले 4 दिवस तुम्ही हनुमंताचा उत्सव रात्री पण बसले. मी ऐकतोय 4 वाजेपर्यंत सकाळी तुम्ही भजन करत होतात. कसा वाटला काल भजन करायला?
खूप छान. काल तर मला आहे ना 2 अभंग घ्यायचा संधी मिळाली आणि खूप आनंद वाटला अभंग घेऊन.
पण मी बघितल्या महेंद्र म्हात्र्यांची मला आवाज येत होता, त्यांना त्यांच्या भजनाला खूप देणग्या भेटत होत्या आणि तुम्हाला कमी भेटत.
नाही, नाही, नाही. तुम्ही कदाचित चुकीचं ऐकलं असणार. देणगी माझ्या भजनाला मिळाली होती. पण ते तुम्ही महिंद्राचं ऐकलं.
गोविंदा गोविंदा.
एक मुखाने बोला आता गोविंदा गोविंदा.
सोडून सर्व ही धंदा हरिचे पदवंदा पदवंदा. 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 एकमुखाने बोला आता गोविंदा गोविंदा. एकमुखाने बोला आता गोविंदा गोविंदा. सोडून सर्व ही धंदा हरिचे पदवंदा पदवंदा. सोडून सर्व ही धंदा हरिचे पदवंदा पदवंदा. सोडून सर्व ही धंदा हरिचे पदवंदा पदवंदा. सोडून सर्व ही धंदा पदवंदा. सोडून सर्व ही
पदवंदा पदवंदा.
उभा काढ त्याला, त्याचा उभं काढ.
चला मित्रांनो, बघितलं तर सर्व हरीच्या चरणामध्येच आहे, म्हणून तर शेवटला अंतिम चरण बघा, सोडून सर्व हे धंदा हरीचे पदवंदा.
सोडून सर्व ही धंदा हरिचे पदवंदा.
मला तरी पदवंदाला भेटते.
हरिशरी अयोध्या नगरी, हरिशरी अयोध्या नगरी, हरिशरी अयोध्या नगरी, हरिशरी अयोध्या नगरी. श्रीरामाच्या जय घोषाने, श्रीरामाच्या जय घोषाने, श्रीरामाच्या जय घोषाने, श्री सजनाचे आगरी, हरिशरी अयोध्या नगरी, हरिशरी अयोध्या नगरी, हरिशरी अयोध्या नगरी.
धन्य दशरथ धन्य भूमी, धन्य दशरथ धन्य भूमी, धन्य कैकही कौसल्याई, धन्य कैकही कौसल्याई, सम्राटाला या मातेने, सम्राटाला या मातेने वाढविले निज पदरी. हरिचरी अयोध्या नगरी, हरिचरी अयोध्या नगरी, हरिचरी अयोध्या नगरी. म्हणे तू कया निज राम मंदिरी, म्हणे तू कया निज राम मंदिरी, म्हणे तू कया निज राम मंदिरी, भरत भजे हे निज पद श्रीहरी, भरत भजे हे निज पद श्रीहरी. म्हणे तू कया म्हणे तू कया निज राम मंदिरी, भरत भजे निज पद श्रीहरी, सम्राटाला या मातेने, सम्राटाला या मातेने वाढविले निज पदरी. हरिचरी अयोध्या नगरी, हरिचरी अयोध्या.
नगरी आई अयोध्या नगरी श्रीरामाच्या जय घोषा.
Hour later.
सेवा आहे. काय सांगाल इथे, म्हणजे यावर्षी इथे आपण कधी हनुमान जयंतीला जेवण नसतो, यावर्षी इथे का जेवण आहे?
सांगू, जेवण्यासाठी थोडी जागा कमी पडते, त्याच्यामुळे इकडे यायला पब्लिक जास्त आहे ना बाबा.
जागा शॉर्ट आहे. हा, यावेळी पब्लिक जास्त आहे आणि इकडे बघा जागा शॉर्ट आहे म्हणून इथे गावदेवी मंदिराची इथे जेवणाची सुविधा केलेली आहे. आणि इकडे बाजूला फोटो सेशन चालू आहे. सर्व लुंगी स्टार वाटतात मला, सगळं साऊथचं स्टार वाटतात. हा, मुंबई इंडियन सोडली काय? मुंबई इंडियन सोडली मग?
ना मुंबई.
ओरिजिनल आगरे आहे, लेकिन बट कसं बोलतो, काय बोलतात त्याला रे? यंदा अण्णा रासकला.
हमने बाप नहीं बदला, खाली गेटअप बदला.
हा, hanumantache आणि गणपतीची जी आखणी केली ते कारागीर म्हणजे रोहित म्हात्रे एक उत्कृष्ट कारागीर आहेत आणि त्यांचीच आखणी आज जो मनमोहक रूप दिसतोय गणपतीचा तो रोहितच्या आखणीचा आहे. आतापर्यंत अनेक खेतू बितू लालबागच्या ठिकाणी जाऊन त्यांनी गणपती पेंटिंग केलेले आहेत आणि त्याचीच ही झलक त्यांनी दरवर्षी ते हली मारतात. त्यांना जसा मौका भेटतो तशी झलक मारतात. आणि इकडे माहोल बघा, जेवणाचा माहोल चालू आहे. थोड्या वेळात जेवण होणार आहे आणि आरती चालू आहे सध्या. क्राऊड बघा आमचा.
वर हसते.
त्याचबरोबर त्या अनुभवी आपल्या निलकंठ दादा अनुभवीच आहे पूर्ण प्रॉपर, म्हणजे त्यांना छास कसं बनवतात ते माहिती.
पण तुम्ही डायरेक्ट मशीन लावली तिथं.
ती मशीन म्हणजे मॅन्युअली ढवळायला उशीर जाईल, त्याच्यामुळे
हा, पण ओके आहे ना पाटील साहेब? मशीन धुलेली आहे ना व्यवस्थित, चकाचक आहे ना? काय इन्फेक्शन होणार नाही ना? काय नाही, कॉन्ट्रॅक्ट डेलीच आहे, पण ती काय इन्फेक्शन होणार नाही ना काय?
आमचा कसा डेलीचा कॉन्ट्रॅक्ट असता. नाही नाही, हे बघा, हा बघा.
बघा इकडे बघा.
माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरुनाथ महाराज की जय. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू बाल पोटी. असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला, नमस्कार माझा तया महाराज. सकाळचे वाजले ते म्हणजे 8:30. कोणाला यावेळी भूक लागते का माहित नाही, पण हनुमान जयंतीला नेमकी भूक लागते यावेळी. तर मंडळी बघितलं तर गावदेवीच्या मंदिरात आज जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे हनुमंताच्या मंदिरात जागा कमी होते, त्यामुळे गावदेवीच्या मंदिरात जेवणाची व्यवस्था केलेली आहे. बघा तर काय सांगणार, गावदेवी मंदिरात आज पहिल्यांदा जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
जेवण हा लवकरात लवकर उरकावा.
आमच्या गावातला एकमेव मोदी, ते चेहरा दाखवा. मोदी आतापर्यंत जवळजवळ करोडो लाखोची उलाढाल केलेला मोदी शेठ. काय बोलाल साहेब, कशी टेस्ट आहे जेवणाची?
जेवणाचं ते उत्तम आहे, उत्तम अशा प्रकारे जेवण वाटतं.
पण लवकर का जेवायला का?
आज जेवायला
जेवण आमच्या हा जी शूटिंग अशीच दाखव.
हा लवकर जेवायला बसलाय.
माझी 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 घ्यायची याच्यासाठी. वास्तविकता ग्रामस्थांचा कार्यक्रम असताना हा जबाबदार ग्रामस्थ आहे. मनीष शेठ म्हणून नावलौकिक आला असताना त्याने पहिल्यांदा जेवण बसणं योग्य नाही असं मला वाटतं.
हा शेठ, तुझा शेठ बढाया मारते पण. हा
मला स्वतःच्या हाताने शेवटच्या पंक्तीला जेवण घ्यायला लागला, त्याच्यामुळे मला खंत वाटली या लवकर जेवावा.
हा, आणि हा जर जेवल्यानंतर संपूर्ण शेवटच्या पंगतापर्यंत वाढत वाढत वाढपत असेल तर उत्तम आहे.
हा नक्कीच.
हा.
आता जर जेवणा शेवटपर्यंत वाढणं आहे तुला आता, तर मानू हो शेठ आहे.
त्याच्यात तर राहिलो ना.
गावातील सर्वात शेठ ग्रामस्थ, लाख करोडोची उलाढाल करणारा, आणि बघा जेवायला पहिला बसलाय. पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, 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 सुख झाले हो साजनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
राहुलला नकोय, राहुलला नको.
पत्रावली पण शॉर्ट बसल्यात.
नाही नाही, ते कसं माहितीये का, मैत्री घट्ट आहे ना पत्रावलीची.
हा ते देस देस ते अशा फाडून नको देऊ सचिना, देस ते एकत्र. हा काम आहे ते होल पड, दोन नाही त्या होल पडलेले. ओके. प्रणीत वलकस नाही तू काय या लुक बनवलास असला? हा आगरी कोली कोली बिली बनाचा आगरी कोली. उमेश म्हात्रे काय बोलायला या गेटअप बद्दल? हा हा, आयला प्रेस आय खलास, प्रेस वाला बोलला खलास. थोडाफार माहिती आहे काय आंब्याच्या फोडीबद्दल? हे का देतात? नाही बस झालं, टाक थोडा टाक.
नाही माहिती मला, काहीच नाही माहिती.
का काहीच माहित नाही?
नाही माहिती. तू व्हिडिओ टाकली ना.
व्हिडिओ टाकणार मी.